महोदय, 293च्या प्रस्तावावरती विरोधी पक्षाकडनं मी पहिल्यांदा बोलतोय आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की मी 3-4च मुद्दे मांडणार आहे आणि त्यानंतर माझं भाषण संपवणार. त्यामुळे कृपया मला आपण, माझी विनंती आहे की बसू नका, मला जेवढं बोलता येईल तेवढं बोलण्याचा मी प्रयत्न करेन. अध्यक्ष महोदय, 293चा प्रस्ताव वाचल्यानंतर सर्वसामान्यपणे असा भास होऊ लागलाय की महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगा इतकी वाहते, महाराष्ट्रामध्ये विकासाची गंगा इतकी वाहते की आता सुजलाम सुफलाम महाराष्ट्र झालेला आहे. सर्वसामान्य माणसाला कुठची चिंता नाही आहे आणि सगळं व्यवस्थितपणे चालू आहे. आणि तरी देखील या महाराष्ट्रामध्ये शेतकरी, कष्टकरी आणि सर्वसामान्य माणूस दुःखी आहे, हे चित्र मात्र या प्रस्तावामध्ये मला दिसत नाही. अध्यक्ष महोदय, काही गोष्टी चांगल्या आहेत, त्या चांगल्याच म्हटल्या पाहिजे. विकास हा विकास असलाच पाहिजे. विकासामुळे सर्वसामान्य माणसाचं घर भकास होता कामा नये, ही भावना आमची आहे. आणि त्यामुळे विकासाला गती देण्यासाठी प्रत्येक सरकारने आपापल्या पद्धतीने काम करणं आवश्यक आहे. आणि तरी असं जरी असलं तरी देखील या विकासामध्ये आज जर आपण बघितलं तर मुंबई पोर्ट ट्रस्ट असेल किंवा नवी मुंबईचं विमानतळ असेल, या सगळ्या गोष्टी जर आपण बघितल्या तर या सगळ्या गोष्टीमध्ये विकास करत असताना तिकडे असणारा सर्वसामान्य शेतकरी, त्याच्यावरती होणारा अन्याय, त्याला मिळणारी भरपाई याकडे जो अक्षम दुर्लक्ष होतोय त्या दृष्टीने सरकारने गांभीर्याने या सगळ्या गोष्टीकडे पाहणं आवश्यक आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये असं म्हटलंय की मुंबईतील कोळीवाडे आणि गावठाणे सीमांकित करून वेगवेगळे विकास नियंत्रण नियमावली तयार करण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, किती वर्ष आम्ही या सभागृहात बोलतोय की या मुंबई शहरातील विकास नियमावली तयार करताना गावठाण आणि कोळीवाड्यांना आपण विशेष अशी सवलत द्या. पण अध्यक्ष महोदय, काय परिस्थिती आज? आज गावठाण क्षेत्रातील घरांना या ठिकाणी संरक्षण मिळत नाहीये. आजच सर्वसामान्य स्लम असेल, शासकीय जमीन असेल, तिथे असणारं जे घर आहे त्याला 2011चा प्रोटेक्शनचा पुरावा आहे. परंतु जर तुमची जमीन कोळीवाड्यामध्ये असेल, गावठाणामध्ये असेल, खाजगी जमिनीवर असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 1961 किंवा 62चा पुरावा द्यावा लागतो. अध्यक्ष महोदय, 61-62चा पुरावा तर आणायचा कुठून? मुंबई शहर <coughs> झपाट्याने बदलतंय आणि त्यामुळे लोकांना मुंबई शहरामध्ये बांधण्यात आलेल्या उंच इमारतीमध्ये राहण्यासाठी जी जागा उपलब्ध हवी आहे त्याचे पैसे मोजण्याची त्यांची क्षमता नाही आहे आणि म्हणून त्यांनी अशा जमिनीवरती जर घरं बांधली असतील तर त्यांना देखील या संपूर्ण बाबतीत सरकारने नियमावली बदलायला हवी आणि 1961-62च्या पुराव्याची जी अट आहे ती शिथिल करून जसं सर्वसामान्य शासकीय जमिनीवरती आणि त्या ठिकाणी असणाऱ्या वेगवेगळ्या शासनाच्या भूखंडावरती जे आपण नियम लावलेत की 2011चा वास्तव्याचा अधिकार त्या घरांना मिळतो, तोच अधिकार कोळीवाडे, गावठाणं आणि शासनाच्या जमिनीवर जी घरं बसलेली आहेत त्यांना या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचं गरजेचं आहे आणि त्यासाठी सरकारने विशेष असं धोरण या ठिकाणी तयार करणं आवश्यक आहे आणि हे या संपूर्ण परिस्थितीमध्ये सर्वसामान्य माणसाचं हिताचं आहे आणि म्हणून मला या गोष्टीची आठवण या ठिकाणी करून द्यावीशी वाटते.
अर्धा तास.
अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये आपण असं सांगितलंय की मुंबईसाठी यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये 64.783 कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी करण्यात आली. अध्यक्ष महोदय, तरतूद करण्यात आली आहे, पण आजची परिस्थिती काय मुंबईची? अध्यक्ष महोदय, आजची मुंबईची परिस्थिती अशी आहे की मुंबई शहरामध्ये या ठिकाणी जे मोठमोठे दावे सरकारच्या वतीने करण्यात येत आहेत ते केवळ निवडणुकांसाठी लक्ष वेधण्यासाठी करण्यात येत आहे असं माझं मत आहे. कारण मुंबई महानगरपालिका भारतातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असली तरी सध्याची आर्थिक परिस्थिती तिची संकटाची आहे आणि मुंबई महानगरपालिकेच्या विकासासाठी ठेकेदाराची देयके देण्यानुसार सुमारे 16,900 कोटी रुपये कर्ज घ्यावे लागते व राज्य सरकारच्या विविध विभागांनी मुंबई महानगरपालिकेला 16,700 कोटी आणि उद्योग आणि विकासकांनी 5,000 कोटी रुपयाची संपत्ती कराच्या स्वरूपाच्या रूपाने थकवलेली आहे. आणि त्यामुळे आज मुंबई महानगरपालिकेची परिस्थिती काय आहे? मुंबई महानगरपालिकेचा राखीव निधी 2021-22चा 91,000 कोटी रुपये होता, आज तो 81,000 कोटी रुपयावर आलेला आहे, म्हणजेच 10,000 कोटी रुपयाची घट पडलेली आहे. या राखीव निधीपैकी मोठा भाग कर्मचाऱ्यांचे निवृत्तीवेतन, भविष्य निर्वाह निधी आणि ठेकेदाराच्या ठेवीसाठी राखीव आहे, ज्यामुळे प्रत्यक्ष विकासासाठी उपलब्ध निधी कमी आहे.
15-20.
म्हणून मुंबई महानगरपालिकेकडे 1.24 129.28 कोटी रुपयाचा दीर्घकालीन पायाभूत सुविधा प्रकल्पाचे दायित्व आहे, परंतु त्याच्याकडे केवळ 88.304 कोटी रुपये राखीव असल्याने त्यापैकी फक्त 51.174 कोटी रुपये पंजीकृत कामासाठी उपलब्ध आहेत.
हा, तसं सांगा त्यांना.
म्हणून मुंबई शहरामध्ये कोस्टल रोड, सांडपाणी प्रकल्प, waste to waste energy, Goregaon Mulund road यासारख्या प्रकल्पामुळे निधीचा ताण वाढला आहे आणि मुंबई महानगरपालिकेचा महसूल प्रामुख्याने संपत्ती कर, पाणीपट्टी, विकास शुल्कावर अवलंबून असल्यामुळे सुमारे 500 चौरस फुटापेक्षा कमी क्षेत्रफळाच्या निवासी मालमत्तावरील संपत्ती कर माफ केल्याने आणि रिअल इस्टेट क्षेत्रातील मंदीमुळे महसूल कमी झाला आहे. आणि मुंबई महापालिकेने यापूर्वी महापालिकेच्या रोख्याद्वारे निधी उभारण्याचा प्रयत्न केला, परंतु लोकप्रतिनिधीला विरोध केला, म्हणून मुंबई महानगरपालिका अंतर्गत असलेल्या मुंबई इलेक्ट्रिकल सप्लाय ट्रान्सपोर्ट म्हणजे BST याचा तोटा त्यांना सहन करावा लागतोय आणि आज संपूर्ण मुंबई महानगरपालिकेची परिस्थिती दयनीय आहे. आणि अशा वेळेला या प्रस्तावामध्ये मुंबईसाठी आम्ही विशेष तरतूद केली असं सांगण्यात येतं आहे. रस्त्यामध्ये भ्रष्टाचार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी आपण जर बघितलं तर बाळासाहेब ठाकरे दवाखाना, ह्या दवाखान्याच्या संबंधी सर्वसामान्य नागरिकाला त्या ठिकाणी आपण उपचार देऊ शकू म्हणून ही योजना सरकारने आणली. पण आज परिस्थिती काय? बाळासाहेब ठाकरे दवाखान्यामध्ये आपण गेल्यानंतर हिंदू हृदय सम्राट त्या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की डॉक्टर आहेत त्या ठिकाणी रोग्याला विचारलं तुला काय येतंय, ताप येतोय की थंडी वाजते, त्याच्या प्रिस्क्रिप्शन लिहून दिलं जातं, पण त्याचा ECG नाही, त्याला बाकी कुठचा रोग होता विचारलं जात नाही, पुढे पुढे काय करता यायचं आहे की कुठचा उपचार करायचा आहे याबाबत त्याला विचारलं जात नाही. आणि अशाच पद्धतीने हे दवाखाने चालवले जातात, औषधाचा तुटवडा आहे. आणि अशाच पद्धतीने केवळ एक एक दवाखाना जो 70 ते 80 लाख रुपये खर्चून त्या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि याच्यामध्ये देखील प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, विकास कामाच्या आपण या ठिकाणी बोलत असताना आणखी एक गोष्ट महत्त्वाची आहे की या सगळ्या दुर्बल हक्काचा निवारा देण्याच्या दृष्टीने आपण विविध योजना आणल्या, राज्यामध्ये नवीन गृहनिर्माण धोरण आणलं आणि या धोरणानुसार आपण वेगवेगळ्या गोष्टी करण्याच्या दृष्टीने या ठिकाणी प्रयत्न केला. माझा घर माझा अधिकार हे ब्रीद अनुसरून 2030 पर्यंत राज्यातील प्रत्येक नागरिकाला शाश्वत, सुरक्षित आणि पर्यावरणाचं अनुकूल असे घर देण्याच्या दृष्टीने आपण निश्चय केला आहे. परंतु आजची परिस्थिती काय? अध्यक्ष महोदय, जी घरं उभी राहत आहेत त्याच्या जर किमती आपण बघितल्या तर सर्वसामान्य माणसाला या किमती परवडणार नाही आहेत. ही मुंबई जी महाराष्ट्राला मिळाली त्या संपूर्ण लढ्यामध्ये या मुंबई शहरातील कापड बाजार म्हणजे गिरणी कामगारांचा फार मोठा वाटा होता. या गिरणी कामगारांनी स्वतःचं रक्त सांडून प्रसंगी त्या ठिकाणी मोठमोठी आंदोलनं करून या चळवळीने भाग घेऊन ही मुंबई आपल्याला दिली. तो वस्त्र उद्योग एकेकाळी बंद पडला आणि त्या मिल कामगारांना घरं देण्यासाठी शासनाने निर्णय घेऊन देखील आज या मिल कामगारांना घरं मिळत नाही, अजूनही आंदोलन करावं लागतं. माझं स्पष्ट असं मत आहे की हा कामगार मुंबईमध्ये होता, गिरण्या मुंबईमध्ये होत्या, आज तो गिरणी बंद झालेल्या आहेत, परंतु या कामगारांना या मुंबई शहरामध्ये घर मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे. आणि ते घर देत असताना ज्या किमती आज गिरणी कामगारांना त्या ठिकाणी लावल्या आहेत त्यापेक्षा कमी किमतीमध्ये या मुंबई शहरामध्ये मिल कामगारांना घर दिलं पाहिजे अशी माझी मागणी आहे. त्या दृष्टीने देखील सरकारने येणाऱ्या काळात जे धोरण आपण निश्चित करणार आहात त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टीचा अंतर्भाव करावा असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक योजना आपण आणताय आणि या सगळ्या योजना आणत असताना जुन्या योजना ज्या आहेत त्या आपण बंद करू नये या मताचे आम्ही आहोत आणि आपणही असायला हवं. अध्यक्ष महोदय, योजना चांगली असेल तर ती आपण पूर्णपणे त्या ठिकाणी स्वीकारली पाहिजे आणि चालू ठेवली पाहिजे. पण अध्यक्ष महोदय, मागच्या सरकारने या ठिकाणी योजना आणली की आपण शिवभोजन केंद्र चालू केलं. या महाराष्ट्रामध्ये 1878 शिवभोजन आहेत आणि जवळजवळ आपण जर बघितलं तर दिवसाला अनेक गोरगरीब या शिवभोजन केंद्रावरती आपलं भोजन घेतात. परंतु आज परिस्थिती अशी आहे की शिवभोजन केंद्राचं अनुदान त्यांना मिळत नसल्यामुळे केंद्राची परिस्थिती अत्यंत दयनीय आहे. प्रत्येक केंद्र चालकाला या ठिकाणी अडचणीचा सामना करावा लागतोय आणि त्यामुळे माझं असं स्पष्ट मत आहे की शिवभोजन केंद्राचा दैनंदिन खर्च किराणा माल, गॅस खर्च, कामगारांचा पगार आणि अनेक शिवभोजन केंद्र भाडेतत्वावर चालत असल्यामुळे केंद्र नियमितपणे चालवणं या सगळ्या केंद्र चालकांना खूप कठीण झालं आहे. आणि ज्या केंद्रावरती सर्वसामान्य गरीब माणूस आपलं दिवसाचं पोट भरतो त्या ठिकाणी मला असं वाटतं राज्य सरकारकडनं त्यांना दिलं जाणारं अनुदान हे आता दिलं गेलेलं नाही आहे.
ते झालंय त्यांचं, मग परत
आपण आज जर पुरवणी मागण्या बघितल्या तर हजारो कोटी रुपयाच्या पुरवणी मागण्या आहेत, परंतु अर्थमंत्र्यांनी या ठिकाणी माझं विनंती आहे की अन्न नागरी पुरवठा मंत्री या ठिकाणी नाही आहेत, परंतु मी जे बोलतोय ते मान्य मुख्यमंत्री ऐकत असतील, अर्थमंत्री ऐकत असतील तर सर्वप्रथम शिवभोजन केंद्राचं अनुदान जे आहे ते तात्काळ या सगळ्या केंद्र चालकांना द्या, जेणेकरून त्यांच्यावरती उपासमारीची वेळ आली आहे ती कुठेतरी बंद होईल आणि सर्वसामान्यांना आपण गरिबाला देत असणारं जेवण त्या ठिकाणी आपण देऊ शकू असं माझं मत आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अनेक गोष्टीचा उल्लेख या प्रस्तावामध्ये आहे, परंतु मी सगळ्या गोष्टीला स्पर्श करणार नाही. अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये या सगळ्या प्रकरणामध्ये जे भ्रष्टाचार या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक विविध भागामध्ये विविध उपाययोजना करताना जे नवीन नवीन प्रकल्प आले त्यामध्ये झाले, त्याबद्दल निश्चितच या ठिकाणी आम्ही वाबाडे काढू. परंतु आजच्या या 293च्या प्रस्तावावरती, सरकारच्या प्रस्ताव, सरकारी सत्तापक्षाच्या प्रस्तावावरती ज्या गोष्टी या ठिकाणी सांगितल्या गेल्या, विकासाचं एक फार मोठा आभासाचं चित्र दाखवलं, या ठिकाणी फार मोठा विकास होतो असं दाखवलंय, सुजलाम सुफलाम महाराष्ट्र घडलाय असं दाखवण्याचा प्रयत्न केलाय, परंतु वस्तुस्थिती अशी आहे की या ठिकाणी भ्रमाचा भोपळा आहे. सर्वसामान्य माणसाच्या हातात काय नाही आहे. सर्वसामान्य माणूस दुःखी आहे, कष्टी माणसाला, कष्टकरी माणसाला या ठिकाणी खूप त्रास होतोय, कामगार त्या ठिकाणी खूप पस्तावलेला आहे, शेतकरी हवालदिल आहे आणि म्हणून या महाराष्ट्रामध्ये कुठेतरी सुगीचे चांगले दिवस यावे म्हणून या सरकारने सत्सगविवेक बुद्धीने या प्रस्तावात पाहून सर्वसामान्य माणसाला ज्या अडचणी आहेत आणि जो प्रचंड मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार सुरू होतोय आणि राजकीय ज्या काही योजना राबवताना लूपहोल्स आहेत त्या सगळ्या समजून घेऊन सर्वसामान्य माणसाच्या हिताच्या या सगळ्या योजना राबवाव्यात असं माझं मत आहे. धन्यवाद.
अशोक पाटील.